पिल्लं आहे की नाही ते तर 30 दिवसानंतर तुम्हाला कळणार हळूहळू. तिचे निप्पल थोडे पिंक होणार. 25-30 दिवसापर्यंत तिचे निप्पल थोडे पिंक होणार, थोडे मोठे मोठे होत जाणार. आता आज ही 61 दिवसाची आहे, पण फुल ॲक्टिव्ह आहे. म्हणजे कोणी म्हणणार नाही की हिच्या पोटात पिल्लं आहे म्हणून. म्हणजे तुम्हाला पण असं वाटतं तुमची फिमेल जर जास्त दिवस झाले तर आहे का नाही हिच्या पोटात पिल्लं म्हणून. त्यावर एक पर्याय असतो, ते 30 दिवसानंतर आपण तिची सोनोग्राफी किंवा अल्ट्रासाऊंड करू शकतो. त्यावर आपल्याला कळेल पण तिच्यात पोटात पिल्लं आहे की नाही, किती आहे, काय आहे, सगळं कळून जातं आपल्याला. मला भरपूर ग्रामीण भागातून बऱ्याच लोकांचे फोन येतात ट्रेनिंगच्याबद्दल किंवा मग पोटात पिल्लं आहे की नाही या अशा पद्धतीचे फिमेलचे मला फोटो टाकतात, कोणी व्हिडिओ टाकतात. तर हे तुम्ही 45 दिवस वेट करा, त्यावर तुम्हाला कळेल. आणि तुमच्या आजूबाजूला जर चांगलं हॉस्पिटल असेल तर तुम्ही तिथं हे सांगितल्याप्रमाणे अल्ट्रासाऊंड किंवा सोनोग्राफी करून चेक करू शकता. किंवा मग विषयच घेऊ नका, 60 दिवस वेट करा, काय होईल ते बघायचं. आता भरपूर जण म्हणतात का ॲक्टिव्ह जर असली जास्त तर पिल्ला असतात की नाही, फॉल्स प्रेग्नन्सी असती म्हणून. तर 100रातून 2-3 केसेस होऊ शकतात असं फॉल्स प्रेग्नन्सीच्या. पण आता मग हिचा पण फर्स्ट टाईम आहे. मला काही माझे मित्र म्हणत होते का ही फॉल्स असू शकते म्हणून, पण 100% फॉल्स प्रेग्नन्सी नाही आहे. आता बघा किती ॲक्टिव्ह आहे ती, भरपूर ॲक्टिव्ह आहे, पण तरी 61 दिवस झालेले आहे, म्हणजे सुस्त झालेलीच नाही ती. तर 61 दिवस झाले आज आणि 2-3 दिवसात ती पिल्लं 100% देणारच आहे. 64-65 दिवसापर्यंत वाट बघू देणार तोपर्यंत. <coughs> तर फॉल्स प्रेग्नन्सी वगैरे काही नाही आहे. ॲक्टिव्ह असली म्हणजे फॉल्स प्रेग्नन्सी असं काही नाही. कारण हिच्यावरून बघा, सकाळी मांजरीच्या अंगावर तिने इतकी जोरात उडी मारली, म्हणजे कोणी म्हणणार नाही की हिच्या पोटात पिल्लं आहे. तर तिचं आज व्हाईट डिस्चार्ज पण पडलं. व्हाईट डिस्चार्ज म्हणजे पिल्लं देण्याच्या आधी ती व्हाईट डिस्चार्ज करत असते. व्हाईट डिस्चार्ज म्हणजे हे 4 प्रकारचं असतं. जसं फिमेल हिटवर येण्याआधी एक वेळेस पडतं ते, त्याच्यानंतर आपण मीटिंग केल्याच्यानंतर 10-15 दिवसात ते व्हाईट डिस्चार्ज प्रत्येक वेळेस पडतं. 2 प्रकार झाले. आणि तिसरं एक, तिला जर उष्णता जास्त वाढली शरीरात, हीट जास्त वाढलं तर एक वेळेस पडतं. आणि एक चौथं, पिल्लं देण्याच्या आधी ती व्हाईट डिस्चार्ज करत असते. तर आता इथं म्हणजे ती पायाने हे करते, खड्डा खणते, असे तिचे सिम्पटम असतात. आज तिला झाले 62 दिवसाचा व्हिडिओ, हा 62 दिवसाचा व्हिडिओ आहे. ते बघा कशी पायाने हे खड्डं करायला बघते, म्हणजे ते आपण कळून घ्यायचं की पिल्लं देण्याचे सिम्पटम असतात ते. आज उद्या 100% ती पिल्लं देणार. तर आज 63वा दिवस आहे, तिथलाच व्हिडिओ परत काढतोय मी दुसऱ्या दिवशी. आज झाले 63 दिवस. आज पण तसेच सिम्पटम आहे तिचे जे 2 दिवसापूर्वी होते. तर आज 64वा दिवस आहे. आज तिने काल रात्रीपासूनच जेवण तिने सोडलेलं आहे. काल रात्रभर मी जागीच होतो, आज सकाळपासून परत बघतोय आता. तर मित्रांनो, फायनली 2 छोटेसे गोड गोड पप्पी तिने दिले आज 64व्या दिवशी. 64 दिवसानंतर तिने पप्पी टाकले. तर 2च टाकले, जाऊ द्या काही नाही, 2 तर 2, दोन्ही फिमेल आहे, फिमेल पप्पी आहे.